निराधार योजना श्रावणबाळ दिव्यांगांना लाभार्थ्यांनी कागदपत्र तहसील कार्यालयात निराधार विभागात जमा करावे, नायब तहसीलदार संध्या सुकाळे. संजय गांधी निराधार श्रावणबाळ आणि दिव्यांग लाभार्थ्यांनी कागदपत्र तहसील कार्यालय निराधार विभागात जमा करावीत, असं आवाहन नायब तहसीलदार संध्या सुकाळे यांनी आज दिनांक तीस डिसेंबर रोजी सोमवारी दुपारी चार वाजता केलंय. यामध्ये आधार केंद्रावर जाऊन अपडेट करून घेणं, आधार कार्डवरती दोन नाव आहे, आशा कसबे हे आधार कार्ड चालणार नसून आशा रामराव कसबे हे आधार कार्ड घेतलं जाणार आहे. मोबाईल आधार क्रमांक, बँक खात्यातील लिंक केल्याची पावती, आधार अपडेट करून केवायसीची पावती, सर्व कागदपत्र तहसील कार्यालय निराधार विभागात जमा करावं, असं आवाहन नायब तहसीलदार संध्या सुकासे यांनी केलंय.
सर्व संजय गांधी निराधार योजना लाभार्थी, श्रावणबाळ योजना लाभार्थी आणि अपंग लाभार्थी यांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी आपले आधार कार्ड अं, आधार केंद्रावर अपडेट करून, उदाहरणार्थ ज्या लाभार्थ्यांची नावं दोन नावं आहेत, जसे की आशा रामराव कसबे या अं, नाही, चुकलं नाही.
आशाराम कदम.
आशा कसबे नाही, कसबे नुसतं असेल. उदाहरणार्थ आशा कसबे असे नाव असेल, त्या व्यक्तीने आशा अं, पतीचे नाव रामराव कसबे याप्रमाणे मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, बँक खात्यातला लिंक केल्याची पावती, ई के आधार अपडेट करून
आधार केंद्रावर जाऊन.
आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करून मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, बँक खात्याला लिंक केल्याची पावती, ई केवायसीची पावती, छायांकित प्रत, योजनेबाबत वर्गवारी पुराव्यानिशी छायांकित प्रत अशी सर्व कागदपत्रे विभाग संजय गांधी योजना जालना शहर तहसील कार्यालय येथे समक्ष सादर करण्याबाबत आवाहन करण्यात येते.
काय नाव मॅडम आपलं?
संध्या सुकाळे, संजय गांधी नायब तहसीलदार, शहर विभाग.